लग्न म्हणजे काय? लग्न म्हणजे कुणाचा तरी विश्वास, लग्न म्हणजे आयुष्यभराची साथ, लग्न म्हणजे हळुवार घातलेली कुणाला तरी साद. होय, लग्न म्हणजे मैत्रीही. लग्न म्हणजे खट्याळपणा, गोडवा आणि निसर्गाशी जोडणारा एकमेव दुवा. महिरावणी, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथील कल्पना अशोक बंडोपंत दाते यांची द्वितीय कन्या कोमल आणि रंजना रमेश सखाराम बरबडे यांचे चिरंजीव शुभम यांचा वाङ्निश्चय साखरपुडा 25 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 11:50 वाजेला त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सुप्रसिद्ध प्रशस्त जागेत आणि सर्व सोयी सुविधा यांनी सुसज्ज प्रत्येक समारंभ संस्मरणीय होईल असा हॉल म्हणजे दाते लॉन्स बँक्वेट हॉल, महिरावणी, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक या ठिकाणी संपन्न झाला. दाते लॉन्स बँक्वेट हॉल आपल्या या हॉलमध्ये प्रत्येक सोहळा हा ग्राहकांच्या मनासारखा होऊन पुढील कोणताही समारंभ करायचा तर फक्त दाते लॉन्स बँक्वेट हॉल मध्येच ही निर्माण होईल अशी सुव्यवस्था दाते लॉन्स बँक्वेट हॉलच्या संचालकांनी केलेली आहे. वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.